नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणातील आत्ताची सर्वात मोठी बातमी, Sharad Pawar यांना सर्वात मोठा धक्का. जाणून घेऊया स्पेशल रिपोर्ट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सातारा जिल्ह्यातील बडे नेते संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर खात्याची धाड पडली आहे. सकाळपासूनच आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या फलटण येथील घराची तपासणी सुरू केली आहे. सुमारे 50 आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांची टीम या धाड सत्रात असल्याची माहिती मिळत आहे. कारखाने, इतर व्यावसायिक ठिकाणी देखील आयकर विभागाचे अधिकारी जाणार असल्याची माहिती आहे. काही दिवसापूर्वीच संजीवराजे नाईक निंबाळकर हे अजितदादा पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आता त्यांच्या घरावर आयकर खात्याची धाड पडल्याने अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी अजित पवारांची साथ सोडत शरद पवार गटात प्रवेश केला होता. आता त्याच निंबाळकरांवर त्यांच्या घरावरती आयकर विभागाची धाड पडल्याने शरद पवार यांना मोठा धक्का मानला जात आहे. तर याबाबत आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.